वृक्ष तोड आहे का वृक्ष तोडच नाही ना वृक्ष तोड कशाला म्हणतात कापून टाकण्याला वृक्ष तोड म्हणतात सयाजी कापून टाकण्याला वृक्षात्री मला वॉर्निंग द्यायची तुम्ही कुंभ झाला काय किंवा साधू आले काय नाही आले काय हे तुम्ही बोलू शकत नाहीत साधू संतांचा अपमान आम्ही सहन करणार नाही आणि ह्याच्यामध्येच वृक्ष तोडच नाही तर तुम्ही वृक्ष तोड म्हणून समाजाला म्हणजे आक्रमक करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका कारण कुंभ हे एक धार्मिक अधिष्ठान आहे आणि ते भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे संतांचा मत ते कोणत्याही धर्माचे संत असोत साधू असोत त्यांचा अपमान सहन केला जाणार नाही तसंच संविधानामध्ये तुम्हाला मुभा नाही आहे तुम्ही पॉलिटिकली जर एखाद्याचे होऊन पॉलिटिकली एखाद्याचे होऊन पॉलिटिकली एखाद्याचे होऊन सय्याजी जर हे बोलत असतील तर मला असं वाटतं आहे सय्याजीच्या आयुष्यामध्ये म्हणजे कलाकार म्हणून काही शिल्लक राहिलं नाही का असा माझा प्रश्न आहे सय्याजीला आणि त्यापुढं जाऊन सयाजी जे भारतीय संविधानानं दिलेला अधिकार आहे आणि कायद्यामध्ये रिप्लांटेशन आहे कायद्यामध्ये अधिकच्या झाडं लावण्याचा निकाल आहे मान्य उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा हे जर फॉलो होत असेल तर आपण मान्य मंत्री गिरीश महाजन साहेबांना टार्गेट करू शकत नाही तुम्ही आपल्या मर्यादेमध्ये मला असं म्हणायचं की प्रत्येक हर किसीने आपल्या जबान को लगाम देना चाहिए सयाजी हे सयाजी ध्यान रखना भाई फिर मत कहना कि की कानून की कलम में बहुत ताकत होती है त्याच्यामुळे मान्य गिरीश महाजन साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे वृक्ष तोड नाही आहे रिप्लांटेशन आहे त्याच्यासोबत अधिकचं प्लांटेशन असणार आहे साधू संतांचा अपमान करण्याच्या तुम्ही भानगडीत पडू नका सय्याजी हम जो है कुठे असते ते काय म्हणतात हजवाले नाही आहे हम हज नाही जाते है हम हज नाही जाते है हम छद्दर डालने नाही जाते है भारत का अधिकतर समाज हा जो हा जो आहे कुंभला मानणार आहे संत संत समुदायाला मानणार आहे आणि कुणाचा तरी होऊन हम चद्दर की, की बात करते है। हम साधुओ की बात करते हम भारत के संविधान की बात करते और जहां भारत के संविधान की बात होती है मुझे ऐसा लगता है की ते काय पाणी कम आहे पाणी कम चाय आहे ते सयाजी शिंदेचं बोलणं पाणी कम चाय आहे मी खबरदार इशारा आहे यापुढं साधू संतांचा अपमान करायचा नाही खोटं नरेटिव्ह तयार करायचं नाही वृक्ष तोड नाही आणि मान्य गिरीश महाजन साहेबांच्या बाबतीमध्ये कारण सयाजी आपलं काय कर्तृत्व आहे मला माहीत नाही परंतु गिरीश महाजन एक अशी व्यक्ती आहेत की त्यांच्यामुळे खाजगी वैद्यकीय महाविद्यालय नाही तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेत लाखो करोडो जे जे सामान्य गरीब असतात त्यांना की नाही औषध उपचाराची व्यवस्था झालेली आहे असे ते मंत्री आहेत इतिहासात लिहिलं जाईल काँग्रेसांच्या काळामध्ये सय्याजी खाजगी वैद्यकीय महाविद्यालय आणि अभियांत्रिकी महाविद्यालय झालेले आहेत गिरीश महाजनच्या काळामध्ये सगळीकडे सगळ्या जिल्ह्यांमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालेत अशा कर्तबगार माणसाच्या विरुद्ध ऐकून घेतला जाणार नाही जशास तसं उत्तर दिलं जाईल कायदेशीर मुचक्या बांधण्यासाठी आम्ही तयारीला लागू कोर्टात जाऊ आणि तुम्ही साधू संतांच्या विरुद्ध आता बोलून दाखवा तुम्हाला वॉर्निंग आहे हम भी देखेंगे तुम में कितना है दम और हम भी बताएंगे हम मे कितना है दम संविधान की ताकत से हम बताएंगे साधू संतो की ताकत से हम बताएंगे हम में कितना है दम सर सर एक एक मिनिट शिंदे कोणाचं बोलतात पॉलिटिकल बोलतात मला एक सांगा स्क्रीनवर सयाजी शिंदे किती वर्षापासून नाहीत दिसलेत का तुम्हाला मग आता हा फंडा घेऊन वृक्ष तोड आहे का वृक्ष तोडच नाही ना वृक्ष तोड कशाला म्हणतात कापून टाकण्याला वृक्ष तोड म्हणतात सयाजी कापून टाकण्याला म्हणतात वृक्ष तोड म्हणत नसतात ही जर साधी मराठी कळत नसेल तर मग कोणत्या भाषेत सांगायचं गुजराती भाषेत सांगायचं का सयाजीला की हिंदी भाषेत सांगायचं मला माहित नाही सयाजीला हिंदीत चान्स मिळाला की नाही परंतु मला असं वाटतं हे पुरेसा